लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी, असा अजब सल्ला हा केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष Pasha Patel यांनी दिलाय. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर अतिवृष्टी आणि आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे आता सरकार भरून देऊ शकत नाही, असंही ते म्हणाले आणि त्यांनी मदतीबाबत आपले हात झटकलेत. dharashiv दौऱ्यावर असताना Pasha Patel यांनी हे वक्तव्य केलंय.
ज्या पद्धतीचं या पावसामध्ये नुकसान झालेलं आहे, ही नुकसान भरपाई कोण करू शकेल का हो? ही झालेली नुकसान भरपाई, शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
मला असं वाटतं Pasha Patel शेतकरी नेते आहेत. केंद्रीय कृषी मूल्य आयोगावर, राज्य कृषी मूल्य आयोगावर त्यांनी काम केलेलं आहे. शेतकरी या सगळ्या नुकसानीची सवय लावायला तयार आहे, परंतु या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना, तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. परंतु मी Pasha Patelांना विनंती करेल की तुमचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, हा योग्य भाव द्यायला सांगा.
कवी कुसुमाग्रज यांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, पण स्वतःच्या काही कविता गायिका पद्मजा फेणाणी जोगळेकर यांच्याकडून गाऊन घेतल्या. स्वतः पद्मजाताईंनी माझा कट्ट्यामध्ये.